शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
मी दत्ताराम दळवी, आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. समाजाने वेड लागलेली की समाजाचं काहीतरी भलं करावं, समाजाने आपल्याला मोठं केलेलं आहे, नावारूपाला आणले आणलेलं आहे, याचं भान ठेवून समाजव्रत घेऊन समाजासाठी झपाटलेली माणसं अनेक आहेत, निसर्गवेडी माणसं अनेक आहेत. असेच एक निसर्गवेडे आणि समाजसेवेसाठी झपाटलेले, पर्यटकांसाठी काहीतरी वेगळं देण्याचा उद्देशाने व्यवसायात उतरलेले, जोड व्यवसायात उतरलेले कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यात वेसर्डे हे गाव आहे. निसर्गरम्य गाव आहे. डोंगर उतारावर त्यांचं घर आहे. प्रकाश वेळू आणि प्रीती वेळू या दोघांनी मिळून, हे दोघंही उच्च शिक्षित आहेत, पण दोघांनी मिळून आपला व्यवसाय सांभाळून स्वतः समाजासाठी किंवा पर्यटकांसाठी आपण काय देऊ शकतो याचा अभ्यास करून त्या अभ्यासानुसार स्वतःच्या चार एकर जमीनमध्ये म काजू फार्म नावाचे फार्म हाऊस त्यांनी चालू केलेलं आहे. पर्यटकांसाठी ही एक निसर्गाची देणगी आहे असं म्हणण्यापेक्षा ह्यांनी दिलेली एक देणगी आहे आणि त्या देणगीचा पुरेपूर उपयोग निसर्ग निसर्गवेडे आणि पर्यटकांनी करून घ्यायचा आहे. इथे मुलांसाठी रेन वॉटर आहे, छोटे छोटे गेम्स आहेत, हिरवळ आहे ज्याच्यात ती बावडू शकतात. ज्येष्ठ नागरिकांसाठी योगासने आहेत, आयुर्वेदिक झाडांची माहिती आहे, जे ज्यांनी करून प्रथमोपचार कसा करता येईल याचं तिथे प्रशिक्षण दिलं जातं. त्यानंतर तरुणांसाठी जे ट्रेकर्स आहेत त्या ट्रेकर्ससाठी इथे व्यवस्था केलेली आहे. म्हणजे येणारा पर्यटक कुठल्याही याच्यातून आला तरी त्याला कोणत्याही प्रकारचं जे त्याला पाहिजे तशा पद्धतीची व्यवस्था इथे थोडक्यात केलेली आहे. याच्यासाठी त्यांचे काका सुरेश वेळू आणि रमाकांत वेळू यांचं सहकार्य मोलाचं आहे असं प्रिया वेळू सांगतात. प्रिया वेळू आणि प्रकाश वेळू यांनी या निसर्ग वेड्या माणसांनी एक पर्यटकांसाठी दिलेला हे हा एक मोठा फायदा आहे आणि त्याचा पुरेपूर फायदा पर्यटकांनी घेत घ्यायला हवा. काजूची झाडं आहेत, नारळी पोफळीची आहेत, आंबा तर आहेच आहे, पण इतरही मसाल्याचे पदार्थ आणि आयुर्वेदिक झाडं लावण्याचा त्यांचा मानस आहे. खरं तर ह्या निसर्गरम्य वेसर्डे अशा गावात हे उंचावर असलेलं हे फार्म हाऊस नक्कीच आवडेल सगळ्यांना. आपण चला बघूया कसं आहे हे प्रकाश वेळू आणि प्रिया वेळू यांनी सुरुवात सुरू केलेलं काजू फार्म हाऊस.
नमस्कार, मी दत्ताराम दळवी. आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. प्रकट महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यात वेसर्डे या गावी. इथे नैसर्ग निसर्ग सौंदर्य कसं असतं हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी केलेले प्रयत्न, लगान आणि त्यांची मेहनत याच्याबद्दल ऐकून घेणार आहोत. शिवाय अशा प्रकारचे जर प्रकल्प राबवले तरुणांनी तर त्यापासून तरुणांना काय फायदा याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने नोकरी धंदा सांभाळून किंवा आपलं घरदार सांभाळून, आपली शेतीवाडी सांभाळून असे प्रोजेक्ट करणं आणि लोकांची सेवा करण्याचा एक आनंद घेणं हा एक वेगळा आनंद आहे. आपण भेटूया निसर्गप्रेमी यांना. नमस्कार मॅडम, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. मी प्रियदर्शनी वेळू.
हां, कशी तुम्हाला ही कल्पना कशी सुचली की असं आपल्या गावात एक चांगलं रिसॉर्ट असावं?
ॲक्च्युली आम्ही आता अ, आम्ही सगळीकडे फिरत असतो तर सगळीकडे छान रिसॉर्ट्स वगैरे असतात.
हे सोडा, हे सोडा.
तर आम्हा आमच्याकडे जागा होती तर आम्ही ते डेव्हलप केली. म्हणजे आधी काजूची झाडं लावली आणि त्याच्यानंतर ती डेव्हलप झाल्यानंतर मग आम्हाला असं वाटलं की निसर्गामध्ये राहण्यासाठी आम्ही ॲक्च्युली बाहेरगावी नोकरीसाठी असतो, तर आम्ही आल्यानंतर आम्हालाही एक छान काहीतरी असावं आणि लोकांनाही त्या निसर्गाचा आनंद मिळावा त्या दृष्टिकोनातून आम्ही हा हा प्रकल्प हा हे केला, सुरू केला.
हम्म. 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 साधारणतः किती एरिया आहे हा सगळा?
हा साडेचार एकरचा एरिया आहे.
आणि त्यामध्ये तुमचं हे प्लांटेशन केलं आहे निसर्ग ते
प्लांटेशन हे पूर्ण प्लांटेशन काजूचं आम्ही वरपर्यंत सगळं केलेलं आहे.
हम्म.
आणि हा एक अ, अ, म्हणजे
दोन सूट आणि
दोन सूट आणि
सूट वगैरे.
तीन रूम.
डॉमेंट्रीसुद्धा आहे आणि दोन अ, राहण्यासाठी सुद्धा सूट केलेले आहेत छोटे.
म्हणजे एकंदरीत जर बघायचं झालं तर किती फॅमिली आली तर तुम्ही त्याची
एकं
चाळीस तीस तीस चाळीस लोकांची.
अरेंजमेंट करू शकता?
तीस ते चाळीस लोकांची आम्ही प्रॉ अ, हे करू शकतो, सोय करू शकतो व्यवस्थित.
तीस
आणि जेवणसुद्धा म्हणाल तर अ, शंभर लोकांचं जेवणची सोय आहे.
अच्छा. शंभर. हां, तुम्हाला ही आवड निर्माण झाली व्यवसायातून, तुम्ही व्यवसाय करत असता किंवा नोकरी करत असताना की तुम्हाला असं वाटलं की करावं?
आ- नाही, निसर्ग तर आम्हाला नेहमीच अ, आवड आवडीचाच होता. पण आ- आता शहरात जेव्हा आम्ही जॉब करतोय, काम करतोय, तेव्हा असं कधीतरी येऊन आम्हाला राहण्यासाठी म्हणा किंवा लोकांना सुद्धा ज्यांना निसर्गप्रेमी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी करता यावं आणि आपल्या गावाची प्रगती व्हावी, गावातल्या लोकांना काम मिळावं हे आणि आपल्या गावाचं थोडंसं अ, लोकांना अ, विकास व्हावा, हे- हा पण हे हा एक हेतू होता आमचा.
हम्म. हम्म. बरोबर. विकास. हा.
हा मेनच हेतू होता ॲक्च्युली.
अच्छा, अजून काय तुमचा ह्याच्यात बदल किंवा आणखी प्रोग्रेस काय करायचं वगैरे तुम्हाला वाटतं?
सो प्रोग्रेस म्हणजे आता आम्ही वरती अ, अजून सु स्विमिंग पूल आणि सूट
स्विमिंग पूल वगैरे?
दोन सूट.
आणि अ, एक कॉन्फरन्स हॉल, जेणेकरून आम्ही अ, म्हणजे कंपनीजमधले काही हे प्रोग्राम्स हे करू शकू, म्हणजे योगा वगैरे हे काहीतरी आम्ही कॅम्प घेऊ शकू.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां,
काही ग- गावच्या दृष्टिकोनातून आम्ही अ, काही मेडिकल कॅम्प अरेंज करू शकू, कारण मी सुद्धा मेडिकल फील्डमध्ये असल्यामुळं आम्ही लोकांना जे हे करू शकू, आमच्याच गावच्या लोकांना काही मेडिकल थ्रू हे देऊ शकू, सेवा देऊ शकू, असे हे आहे.
असं. अच्छा अच्छा. हो हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां, जर आत आता बघा, तुम्ही हे तरुण मंडळी आहात, तरुणपणा चांगले निर्णय घेतलाय. आता या संगणीकरण किंवा आधुनिकीकरणच्या जगात तरुणांना काय मार्गदर्शन करा, त्यांनी काय करावं, त्यांनी अशा फील्डमध्ये यावं, नोकरी करावी की अन्य काही, कसं काय तुम्हाला वाटतं, तरुणांना काय मार्गदर्शन करावं?
तरुणांनी बॅलन्स करून करता करता आलं तर जास्त चांगलं आहे त्यांना. म्हणजे थोडं जॉब पण आणि मग हे असं दोन्ही दृष्टिकोनातून केलं तर त्यांचंही लाईफमध्ये म्हणजे बॅलन्सिंग राहील.
हम्म.
म्हणजे आता आम्ही जसं बघतोय तर आम्हाला हे एक छान मिळालं, म्हणजे आम्ही काम करतो पण चार दिवस इथे येऊन राहिलो की आम्ही इतकी फ्रेश होतो की परत आमचं काम सुरू.
हां,
म्हणजे आम्हाला तेही सॅटिस्फॅक्शन आहे की आमच्या गावी आमचं स्वतःचं एक आम्ही हे केलेलं आहे आणि शेवटी निसर्गामध्ये एक एनर्जी वेगळीच आहे ना.
घर रिसॉर्ट आपण काहीतरी लोकांसाठी चांगली माहिती सांगितलेली आहे, सुंदर लोकांना मार्गदर्शन केलं आहे. अजूनही हे हा रिसॉर्ट जो बनला आहे त्या रिसॉर्टमध्ये जास्त योगदान म्हणजे देखभालीचं म्हणा आणखी मार्गदर्शनाचं म्हणजे ज्यांनी केलं आहे ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यावर बोलूया. तुमचं नाव?
मी सूर्यकांत वेळू.
हां, काय सांगाल ह्या रिसॉर्टबद्दल? तुम्ही सुरुवातपासून केले.
इथं सुरुवातीला आमचे एक चार पाच एकर जमीन होती. त्या ठिकाणी आम्ही पहिल्यांदा बोर मारलं. बोर मारल्यानंतर आम्हाला पाणी मिळालं. पाणी मिळाल्यानंतर आम्ही एक इथं एक सुंदर असा प्रोजेक्ट करायचं ठरवलं आणि आमचा भुदरगड तालुका इको सेन्सिटिव्ह म्हणून सरकारने जाहीर केलेला आहे आणि पर्यटनाला जास्तीत जास्त संधी मिळावी, पर्यटन विकास विकास व्हावा म्हणून सुद्धा सरकारचं धोरण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतो. इथे सुंदर असं या ठिकाणी आम्ही हे केलेलं आहे.
हम्म.
त्याबरोबर जेवणाची सुद्धा चांगली सोय आहे. शाकाहारी, मांसाहारी दोन्ही बऱ्यापैकी आम्ही हे करतो आहे या ठिकाणी.
हम्म. हम्म.
ॲट ए टाईम चाळीस एक लोकांची सोय होईल.
हम्म.
भविष्यामध्ये आणखीन ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करायची आमची हे आहे. आणि निसर्ग सौंदर्याबरोबरच तरुणांना किंवा ज्येष्ठ नागरिकांना ट्रॅकिंगची सोय आहे. मस्तपैकी शेजारी जंगल आहे. ते जंगलची ट्रॅकिंग केल्यानंतर इथल्या तरुण मुलांना किंवा गावातील लोकांना रोजगारसुद्धा उपलब्ध व्हावा हा त्याच्या पाठीमागचा एक उद्देश आहे.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीनं आम्ही एक चांगल्या पद्धतीचं पुढंसुद्धा ह्याच्यापेक्षा आणखीन किती चांगल्या क पद्धतीने राबवता येईल याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
हम्म. फार सुंदर माहिती दिली आहे. इथे पर्यटक पण काही आलेले आहेत. आपण पर्यटकां पर्यटकांचं मन जाणून घेऊया की त्यांना इथे हा परिसर किंवा हा प्रोजेक्ट कसा वाटला. तुमचं नाव?
माझं नाव स्मृती.
काय सांगाल? तुम्ही आलात, मुंबईवरून आलात ना?
हां.
काय सांगाल ह्या सगळ्या प्रोजेक्टबद्दल? तुम्हाला आवडलं की कसं वाटलं? असं असं
फर्स्ट ऑफ ऑल मी अ, काजू फार्मला thank you बोलते. म्हणजे त्यांनी खूप छान welcome केलं आम्हाला सगळ्यांना, आमच्या पूर्ण फॅमिलीला आणि त्यांची हॉस्पिटॅलिटी खूप फार छान होती. अ, त्यांचं जेवण खूप मस्त होतं, म्हणजे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही. म्हणजे जे आम्ही कोकणाकडे अ, जे पद्धतीचं जेवण आहे हे कोल्हापूरचं वेगळ्या टाईपचं, म्हणजे पा पांढरा रस्सा वगैरे आम्ही कधी खाल्लं नव्हतं, पण हे सगळं इतकं छान.
हम्म. ओके, तुमचं असं मत समजलं नाही.
त्यांचे शेफ पण अ, प्रकाश, त्यांनी खूप छान अ, म- म्हणजे जेवण मस्त बनवलेलं आहे, टेस्टी. आणि वातावरण तर एकदम सुंदर आहे इकडे. जो व्ह्यू मला स्पेशली गॅलरीतून जो व्ह्यू भेटला तो खूप छान भेटला. म्हणजे मुंबईपासून आपण जरा लांब येतो आणि असा निसर्गाच्या ह्याच्यात येतो, तर इतकं सुंदर वातावरण आहे, म्हणजे फ्रेश एअर आणि खूप म्हणजे फॅमिलीला इथे घेऊन येण्यासारखी प्लेस आहे ही.
हम्म.
फ्रेंड सर्कल सगळ्यांनी, म्हणजे अ, मी मा माझा अजून लो चार लोकांना रेफरन्स नक्कीच देईन, कारण इतकं सुंदर आणि त्यांची हॉस्पिटॅलिटी मला खूप आवडली. त्यांनी खूप छान प्रकारे ट्रीट केलं आम्हाला, welcome केलं.
हम्म.
मी खूप थँकफुल आहे या पूर्ण टीमला. स्पेशली मॅडम तुमचं खूप मी थँकफुल आहे. खूप छान तुम्ही आम्हाला welcome केलं.
एकंदरीत आपण पाहिला असाल, निसर्ग वेड, मग मगाशी म्हणालो आपण की निसर्ग वेड असल्याशिवाय अशा गोष्टी होत नाही. त्यांनी स्वतःचा कुटुंब, स्वतःचा परिवार, स्वतःची माणसं, स्वतःचे सा सासर माहेर सगळीकडे बघून असा हा परिसर उभा करणं हे साधं काम नाही आहे. त्याला निसर्गाची आवड, न नैसर्गिक देणगी आणि परमेश्वर देणगी हे पण लागतं आणि त्याच्यावर मेहनत, जिद्द आणि चिकाटी ह्या गोष्टी त्यांनी जोपासलेल्या आहेत. एवढंच नव्हे तर त्या मेडिकलच्या असल्यामुळे येणाऱ्या म ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेतली जाते. त्यांना शास्त्रीयदृष्ट्या किंवा आयुर्वेददृष्ट्या कसं इथे उत्पन्न मिळेल किंवा त्यांची औषधाची कशी व्यवस्था होईल ह्याचं पण पाहणी केलेली आहे. शिवाय त्या प्रकारे त्यांनी झाडांचीही लागवड करायला सुरुवात केली आहे की जी औषधी आहेत, मसाल्याचे पदार्थ आहेत, त्याची झाडांची लागवड केलेली आहे. नारळी पोफळींचं तर ना इथे लागवड दिसतेच आहे, काजू तर मोठ्या प्रमाणात आहे. आणि एकंदरीत हा परिसर किंवा ही हिरवळ आहे, ही हिरवळ कुठेही तुम्हाला डोंगरात मिळणार नाही.
सेंद्रिय भाजीपाल्याचं पण.
समोर जे सम समोर दिसतंय तुम्हाला ते ऊसाचे मळे आहेत. ते आता ऊस न एवढे मोठे झालेले नाही, पण जेव्हा मोठे होतात तेव्हा एकदम सगळा परिसर हिरवागार दिसतो. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा इथे त्रास न होता, शरीराला अपायकारक न होता, उपायकारकच हा परिसर आहे आणि हा प्रोजेक्ट त्यांनी फार सुंदर केलेला आहे. असंच ज्यांना कॉन्टॅक्ट करायचा असेल, ज्यांना इथे यायचं असेल तर आम्ही खाली नंबर देतो आहोत, पत्ता देतो आहोत, त्या पत्त्यावर त्यांनी क- संपर्क साधायचा आहे आणि ह्या प्रोजेक्टची किंवा ह्या परिसराची येऊन पाहणी करून त्यांनी आनंद लुट लुटावा आणि परत परत याल असाच हा नक्कीच परिसर आहे. आपण पाहत राहा प्रकट महाराष्ट्र. कौतुक कॅमेरामन कौतुक दळवीसह मी दत्ताराम दळवी, वेसर्डे, भुदरगड तालुका, कोल्हापूर. हे फुलझाडांचं नाव काय? ह्या ही सेवंती माहीत आहे, अष्ट अर्पणाला म्हणतात. हम्म.
हा, बरोबर बरोबर. जी हा आयुर्वेदात चटकेपट काहीतरी करता येईल.
टीव्हीया म्हणा,
हम्म.
मुद्रा, एक एक बॉक्स टाईप असा साईडला
हा हा. बरोबर बरोबर. हम्म.
करतायत, बरेच बिझनेस करतायत ते लोक.
हम्म. नाही, बऱ्याच सुधारणा जशा जशा कळतील किंवा लक्षात येतील, हे फिरल्यानंतर कळतं, अरे इथे हे पाहिजे, इथे हे पाहिजे.
हो हो, ते
त्यानेच होतं ते एकदम सगळं अं, मनात असलं तसं होईलच असं नाही सांगता येत.
एकदम सुद्धा असं जाऊ शकतो जंगलामधून बाहेर.
हम्म.
आता ह्याच्यावरून असं खाली येऊ शकतो.
हे एकदम घन. बरोबर बरोबर.
जायचं जाऊया आपण.
नाही, नको आता उशीर होईल मग. हे हे जेव्हा मोठे होतील ना तेव्हा वेगळा लुक येईल.
तिकडचा एक्सपिरियन्स आम्हाला मिळाला.
हम्म.
ही जी असा स्टेप आहे ना तो तो आता आम्हाला ते करायला ते करण्यासाठी थोडंसं चॅलेंज यायला लागलं.
हां हां असं. अच्छा अच्छा.
म्हणजे आता करणार आहे मग, म्हणून आता इकडे काम करायच्या अगोदर ठरवलं की ह्याला अगोदर हे करून घेऊ.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.